तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण काही संभावित पैरे आपण सांगणार आहे. उद्या मित्रांनो मैदान होते ती माननीय श्री अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रांनो ही मैदान होणार आहे. म्हणजे चौधरवाडी मित्रांनो पंचक्रोशी परंपरेचे ही मैदान आहे मित्रांनो. आणि ठिकाण असणार आहे मौजे चौधरवाडी मैदान, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे मित्रांनो मैदान संपन्न होणार आहे. येथे मित्रांनो ह्या मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. म्हणजेच गुरुवार दिनांक 28/8/2025 रोजी मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो प्रवेश फी पण फक्त 1100 रुपये आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये 11,000 आहे मित्रांनो. तर 71,000, 51,000, 31,000, 21,000, 15,000 आणि 11,000 आणि 10,000. तर मित्रांनो बक्षीसाचं स्वरूप असे. तर आपण आजच्या व्हिडिओद्वारे मित्रांनो काही संभावित पैरे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे काय काय मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर मित्रांनो सर्वांची एक कमेंट होती की आपल्याला कमेंट येत होती की मथुर येणार आहे का उद्या, तर ते पण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मथुर कोटचा सर्जा ही जोड मित्रांनो येणार आहेत का, तर तेच मित्रांनो आपण शेवट सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघाय विसरू नका. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, तर पहिला असणार आहे ते म्हणजे विठ्ठलनाचा तेजा. आता नक्की कुणाबरोबर पळेल मित्रांनो, तेजा आणि दिवाण्या हे मित्रांनो पळतील. कारण की तुम्हाला माहिती आहे कालच्याच मैदानामध्ये आपल्या तेज आणि भुंगाने गुलाल घेतलाय फायनलचा मित्रांनो, आणि टॉपमध्ये पोहतो मात्र माहिती आहेच. आता असणार आहे ती म्हणजेच दुसरा मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि कारुंडेकरांचा चिक्क्या ही टॉप जोड मित्रांनो आपल्याला पायतानी दिसेल येणाऱ्या 28 तारखेला, म्हणजेच चौधरवाडी मैदानामध्ये. कारण की टॉपमध्येच ही पायतात का तुम्हाला माहिती आहेच. लखननी पण ह्याच मैदानामध्ये मित्रांनो गेल्या मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतलेला माहिती आहे शेवायापांच्या पाखऱ्याने आणि लखननी. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला ह्या मैदानामध्ये पण लखन येणार आहे आणि कारुंडेकरांचा चिक्या ह्याच्यापर्यंत मित्रांनो आपल्याला पायथ्याने दिसायची पण दाट शक्यता आहे. तर नक्कीच तुम्हाला काय वाटतंय, ही जोडी पळेल का, मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो संभावित पैरेत आणि फिक्स पैऱ्यांची आपल्याला अपडेट आली तर 100% तुम्हाला संध्याकाळी आपण व्हिडिओ एक बनवून तुमच्यापर्यंत शेअर करू. तर आता असणार आहे तिसरा वेगाचा शेवट सर्जा. आता सर्जाने मित्रांनो तुम्हाला माहिती आहे कालच्याच चोराडे मैदानामध्ये एक नंबर घेतला आहे चोराडे मित्रांनो मैदानामध्ये. तर त्याचा पायरा कोण असेल तेच वाटेगाव अंबरनाथ यांचा बादल. आपल्याला बादल आणि सर्जा मित्रांनो ह्या मैदानामध्ये पायथ्याने दिसतील. आणि कमेंट पण मित्रांनो बघितलं, कमेंट पण खूप येतात की बादल आणि सर्जाच पाहणार आहेत. तर नक्कीच बघूया ही जोडी पळती का, कारण की मित्रांनो अंदाजे पैरे आहेत, संभावित पैरे आहेत मित्रांनो. तर फिक्स पैऱ्यांची अपडेट आली तर 100% तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणार. आता मित्रांनो असणार आहे चौथा, कारण की चौथा म्हणजे मित्रांनो टॉप म्हणजे पळतोय आता सध्या तुम्हाला माहिती आहेच, ती म्हणजे चिमण्या. हा चिमण्या नाही कोणाबरोबर असेल तर चिमण्या मित्रांनो माझ्या अंदाजाने साई बरं पळायची दाट शक्यता आहे. कारण की त्या त्या मैदानामध्ये मित्रांनो ही जोडी पळाली ना त्या मैदानामध्ये 100%च ह्या जोडीने काहीतरी करून दाखवले. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला पुन्हा एकदा ही जोडी पळताना दिसायची दाट शक्यता आहे. नक्कीच बघूया, तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का? नक्कीच मला मित्रांनो कमेंट करून सांगा ही जोडी पळेल का. आता पाचवा असणार आहे ती म्हणजेच शेवा यापांचा पाखऱ्या. आता पाखऱ्याने कोणाबरोबर पळेल तर गेल्या मैदान मित्रांनो मैदानामध्ये तुम्हाला माहिती लखन आणि पाखऱ्याने चौधरवाडी मैदानामध्येच गुलालाची मानकरी ठरलेली. तर आता उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि पाखऱ्या ही जोडी मित्रांनो दाट शक्यता आहे पण जोडीची पळायची. तर नक्कीच बघूया ही जोडी पळती का, कारण की मित्रांनो बघू नक्कीच ही जोडी पळाली तर टॉपचं स्पीड ह्या पण जोडीला लागेल, तुम्हाला माहिती आहेच. आता सहावा असणार आहे मित्रांनो पिंटू शेट्टी यांचा कॉकटेल. आता कॉकटेल तुम्हाला माहिती आहेच, कॉकटेल पण चांगलाच पळतोय, फक्त कुठेतरी त्याला मित्रांनो पायरा चांगला भेटत नाही. तर आता त्याचा असू शकतो म्हणजेच कॉकटेल उर्फ सुंदर मित्रांनो, म्हणजेच त्याचा पायरा असू शकतो पिस्टन 2211. तुम्हाला माहिती आहे जगदीश बाबू शिंदे यांचा पिस्टन 2211, कारण की पिस्टन पण मित्रांनो तसं तुम्हाला माहिती आहेच संघर्ष चालू आहे पिस्टनचा पण जिंकण्यासाठी, आणि ती पण लवकरच ही दोन नंदी एकत्र आली ना तर एकत्र मित्रांनो संघर्ष खूप चालू आहे दोन्ही पण नंदीचं, मला माहिती आहेच. पण खरंच खरंच हे दोन्ही पण नंदी एकत्र आले ना नक्कीच ही दोन्ही मित्रांनो नंदी काहीतरी करतील. तर बघू नक्कीच ही जोडी मित्रांनो येते का, कारण की पिस्टनला पण टॉपचं स्पीड आहे, कॉकटेलला पण टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे ही पण मित्रांनो थोडीशी शक्यता आहे पळायची, पण बघू नक्कीच ही पळते का. आता असणार आहे सातवा, म्हणजेच तुम्हाला माहिती आहेच गेल्या मैदानामध्येच आपल्या बकासूर बरं पायाला म्हणजे मानगरकरांचं वादळ. तर वादळ नक्की कोणाबरोबर पळेल मित्रांनो, वादळ पण टॉपमध्येच पळतंय, तुम्हाला माहिती आहे टॉपमध्येच पळतोय वादळ पण. वादळ आणि घरणिकीचा राजा ही टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसायची पण दाट शक्यता आहे. गेल्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे आपल्या राजाची पण हार झाली, पण काही नाही, तुम्हाला म्हणलं पुढच्या मैदानामध्ये नक्कीच काहीतरी करून दाखवेल. आणि आज मित्रांनो पुन्हा एकदा ही वादळ आणि राजा एकत्र आले ना तर नक्कीच ही दोन्ही पण जोडी काहीतरी करून दाखवेल. आता असणार आहे ती म्हणजेच आठवा मित्रांनो बावधनकरांचा लक्ष्या. लक्ष्या मित्रांनो आणि सिकंदर 8181 किंवा रायफल ह्या मित्रांनो नंदीपैकी आपल्याला पळायची पण दाट शक्यता आहे. तर नक्कीच बघू पळते का, कारण की लक्षाला पण चांगलं स्पीड आहे आणि सिकंदरला आणि रायफलला पण चांगलं स्पीड आहे. त्या मित्रांनो ही जोडी तर एकत्र आली तर नक्कीच काहीतरी करून दाखवते नक्कीच मित्रांनो टॉपचेच नंदी दोन्ही पण. आता शेवटचं असणार आहे ती म्हणजेच आता सध्या मित्रांनो चौधरवाडी मैदानामध्येच गेल्या मैदानामध्ये ह्याच मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला ती म्हणजे चित्र्या. तुम्हाला माहिती आहे चित्राला काय स्पीड आहे. चित्र्या आणि बोंगा डॉन ही मित्रांनो एवढं कन्फर्म पण नाही पळेल का, पण मी अंदाज मित्रांनो धरलाय की ही जोडी पळेल का. चित्र्या आणि बोंगा डॉन ही जोडी तर पाहिली ना 100%च मित्रांनो टॉपचं स्पीड लागेल. तुम्हाला माहिती आहेच बोंगाने आणि तेजने कालच गुलालाचा मानकरी ठरलेली मित्रांनो ही जोडी.
तेज आणि भुंगा. तर चित्रे आणि भुंगा मित्रांनो डॉन एकत्र पण यायची दाट शक्यता आहे. नक्कीच तुम्हाला काय वाटतं, ही जोडी पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता सर्वांना आतुरत होते तेच म्हणजे मी म्हणलेलं शेवट तुम्हाला सांगू तर मथुर 1001 नक्की या मैदानामध्ये येणार आहे का? तर मित्रांनो 80% तर आपल्या मथुरची गॅरंटी नाही आहे या मैदानामध्ये यायला, कारण की मुंबईला आता सध्या मित्रांनो आपल्या मथुर गेलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो मथुरची अपडेट आली तर 100%च आपण सांगायचा प्रयत्न करूया. तर माझ्या अंदाजाने तर मित्रांनो मथुर आहे ना, मथुर उद्या आपल्याला दिसणार नाही आहे आणि गोटचा सर्जा पण आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसायची पण दाट शक्यता नाही, कारण की दिसणार पण नाही मित्रांनो आपला मथुर तर दिसणारच नाही, कारण की बघू नक्कीच तसं आपल्याला अपडेट आली की मथुर पण येणार आहे तर नक्की तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करूया. पण माझ्या अंदाजाने तर मित्रांनो आता सध्या मथुर आहे ना मुंबईला आहे, त्याच्यामुळं यायची शक्यता पण खूप कमी. आणि गोटचा सर्जा पण मित्रांनो आता सध्या तिकडेच गेलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे दोन्ही पण नंदी उद्याच्या मैदानामध्ये दिसायची पण 80% तर गॅरंटी कमीच आहे. तर आजचा मित्रांनो एवढाच व्हिडिओ होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा, शेअर करा. आणि चला मित्रांनो आज एवढाच व्हिडिओ होता, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.